जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना दादा.
हा सर, गरमीची लेवल एवढी वाढत आहे आणि पिकं म्हणजे सुकायला सुरुवात झालेली आहे अनेक भागात. आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे सर की म्हणजे एकदम कठीण परिस्थिती आणि आता पिकं जे आहे ते पाण्यावर आलेले आहेत.
हम्म हम्म
आणि तुम्ही आज देखील पाऊस सांगितलेला आहे काही भागांना, उद्या 6 तारखेला देखील सांगितलेलं आहे आणि 8-9 तारखेला देखील कोणकोणत्या भागात कसा पाऊस राहील सविस्तर अंदाज द्या.
हम्म हम्म. चालेल ना. सध्या कर्नाटक राज्यामध्ये पावसाचा पराक्रम चांगला वाढलेला आहे.
हो सर.
आणि मागे तुम्हाला सांगितले की पाऊस 10-11च्या पुढे काही भागांना 15-16ला, तर काही भागांना डायरेक्टली येत्या 24 तासातच आहे. मग आता हे कशा पद्धतीने आणि कुठे आहे? 6 ऑगस्टला किंवा आजच्या 5 ऑगस्टला जो काही ठिकाण पावसाचा आहे ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत ऐकायची. मागच्याही लाईव्ह मध्ये सांगितले 10-15 मिनिटाचा व्हिडिओ झाला की बरेच शेतकरी पाहत नाही, कारण की 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यांची माहिती अर्धा मिनिटं जर दिली तर ती जवळपास 15-16 अशा पद्धतीने ती चालत राहते, कारण की कधी अर्धा मिनिटं कधी 20 मिनिटं असं त्या माहितीचा प्रभाव असतो. तर लक्षात घ्या, ही 7-8 मिनिटाची रेकॉर्डिंग तुमच्या सगळ्या डिटेलच्या बाबतीत चांगली राहणार आहे.
हो
तर आज 5 ऑगस्टला महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये म्हणजे सांगली, सोलापूर, लातूर, बीड, तर काही हिंगोलीमध्ये सुद्धा संध्याकाळपर्यंत थोडाफार पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग आजच्या 5 तारखेपासून पुढच्या 24 तासात म्हणजे संध्याकाळी 6 ऑगस्टला संध्याकाळपर्यंत दाखल होणार आहे. मग दिनांक 6 तारखेचा पाऊस कुठे कुठे असेल, कारण की डायरेक्टली ह्याबद्दल बोलूयात. तर नांदेड, परभणी, जालना दक्षिण भाग, जो काही मंठा, घनसावंगी, अंबडपट्टा थोडाफार हे जे काही भाग येतात, नांदेड बऱ्याच ठिकाणी आहे, हिंगोली, अमरावती काही ठिकाणी, तुरळक ठिकाणी अमरावती असेल, नागपूर, चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी, वर्धा, हिंगणघाट सुद्धा बऱ्याच ठिकाणी.
हो सर.
ही 6 ऑगस्टची कंडिशन आहे आणि हा स्थानिक वातावरणाचा वळीवाचा पाऊस आहे. त्यानंतर 7 तारखेला बघा, 7 तारखेला कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी, सांगली, सोलापूर बऱ्याच ठिकाणी, नागपूर सुद्धा काही ठिकाणी, तर वर्धा, अमरावती बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन होईल. चंद्रपूर, नांदेड सुद्धा टायमिंगला आहे. या 7ला छत्रपती संभाजीनगर फारसा पाहायला मिळणार नाही. जामनेर, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, जालन्याचा पश्चिम भाग किंवा उत्तर भाग फारसा पाहायला मिळणार नाहीये. तर 8 छत्रपती संभाजीनगरचं जर चित्र पाहिलं आपण थोडक्यामध्ये तर पहाटच्या वेळेला पैठण सारख्या ठिकाणी, बदनापूरच्या साईडला, कन्नड, सिल्लोडच्या थोड्या भागांमध्ये होऊ शकतो, म्हणजे एकदम बंद नाहीये. तर 8 तारखेचं बघा, 8 तारखेला पूर्व विदर्भ, अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये, मराठवाडा पुन्हा आहे.
हो सर.
त्यानंतर 9 तारीख बघा, 9 तारीख सगळ्यात बरी असणार आहे. त्यामध्ये भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड मोजक्या ठिकाणी, तर विदर्भात मात्र बऱ्याच ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये बुलढाण्याचा दक्षिणेकडील समावेश असणार आहे. नांदेड, लातूर तर पुन्हा आहे, कारण की एकदम मराठवाड्यात शिरला तर तोडकर जाणार नाहीये. आणि अहिल्यानगर परिसरामध्ये ह्या 9 तारखेला थोड्या थोड्या भागांमध्ये सुरुवात करेल. सुरुवातीला जसं सांगितलं तुम्ही की एकदम सगळा भाग तो कव्हर करणार नाही, कारण की वाऱ्याचा जोर जो आहे तो 9-10 तारखेपर्यंत या भागामध्ये कायम टिकून राहणार आहे. आता रिअल कंडिशन जी आहे ती 10 तारखेपासून स्टार्टअप होते. म्हणजे ज्या छत्रपती संभाजीनगरला, ज्या अहिल्यानगरला पावसाचं जे काही आगमन राहतंय हे या टायमिंगला वातावरणामध्ये चेंज होईल. धुळ्याच्या किंवा जळगावच्या, धुळ्याच्या कमी पण जळगावच्या बऱ्याच भागांमध्ये 10 तारखेचा पाऊस सुरू होईल. मग जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक हे जे काही भाग आहेत यांच्या भागांची तारीख कोणती आहे, तर एक्झॅक्टली हा पॉईंट तुमच्या लाईव्हच्या अंतर्गत देण्याचा प्रयत्न करतोय. तर नाशिक क्षेत्रामध्ये आगमन करणारी तारीख आहे 11, अहिल्यानगरमध्ये बऱ्याच ठिकाणी सुरुवात करणारी दक्षिण उत्तर भागांची तारीख आहे 11 ऑगस्ट, कोल्हापूर, सोलापूर, बीड जिल्हा, लातूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड तसेच नागपूर बऱ्याच ठिकाणी, चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी असे जे काही भाग आहेत पूर्व विदर्भाचे यांना तारीख आहे 11. आणि एक्झॅक्टली मेन टॉपिक वरती आणि मेन तारखेवरती येतोय की या तारखेशिवाय याच्या आतमध्ये सगळ्यांना पाऊस भाग घेणार नाही. ती तारीख आहे 13 पासून सुरुवात, 14 पासून 70 ते 80% व्याप्ती आणि 15-16ला 100% हा भाग पश्चिम महाराष्ट्राचा कव्हर होऊन जाईल. यामध्ये हा असा अंदाज आहे. त्यामुळे मी मागच्या रीलच्या माध्यमातून, मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय, ज्यांना सातत्यानं सोडतोय, ज्यांना कमी पडतो अशा शेतकऱ्यांनी पाणी बंद करणं हे चुकीचे ठरेल. आम्ही तारखा दिल्या, त्या तारखा सक्सेसफुली होणार आहेत, पण त्या टक्केवारीनुसार सांगितलेल्या आहेत की सगळ्यात जास्त भाग जो काही सोडलेल्या भागांना जो काही टायमिंग लागते ती टायमिंग ही नंतरची आहे, म्हणजे 14-15ची आहे. पण ह्या टायमिंगला जो काही पाऊस धुमाकूळ घालणार आहे, जसं की 6 ऑगस्टला, 7 ऑगस्टला, 8 ऑगस्टला, त्यामध्ये मराठवाड्याच्या जिल्ह्यांचा समावेश आहे. खानदेश किंवा विदर्भाचा फारसा समावेश नाहीये, पूर्व भाग विदर्भ वगळा तर. त्यात अहिल्यानगरला सुद्धा पाणी चालूच ठेवावं लागणार आहे, नाशिकला सुद्धा पाणी जे काही असेल तोडकं मोडकं आलेलं ते चालू ठेवावं लागणार आहे. आणि पावसाचं जे काही चित्र आहे हे खरं पाहायला गेलं तर 14 तारखेपासून या पश्चिम महाराष्ट्राचं आणि खानदेशचं सुधारणार आहे. तोपर्यंत आपल्या कामाचं नियोजन कोलमडू देऊ नका, पाणी कोणीही तिकडल्या भागातील शेतकऱ्यांनी बंद करू नका.
हो सर, नक्कीच. आणि आपण अगोदरच 10 ते 12 दिवस अगोदरच सांगितलं होतं की 5 ते 6 दरम्यान मोठी गरमीची हाय लेवल वाढणार आहे आणि त्या प्रकारे वाढलेली आहे सर आज अगोदरच. म्हणजे यामुळे एवढा उष्माघात आहे की एवढं बेकार गरमी होते की सर सांगू शकत नाही. शेतकरी म्हणजे कामे करण्याचा मजूर जे तो देखील म्हणजे एवढं काही काम करू शकत नाही, अशा एवढं खराब वातावरण झालेलं, एवढी गरमी आता सध्या.
नाही, गरमीची लेवल मी त्यांना सांगितलीच होती अगोदर की 4, 5, 6 ज्या तारखा आहेत भयंकर गरमीच्या तारखा आहेत, टेम्परेचर 33-32 वरती जाणार आहे. त्यामुळे आपण जे काही कामं करतोय, शेतीचं जे काही नियोजन करतोय त्यामध्ये करत असताना साप, विंचू किंवा लहान लेकरांना थोडंफार शेतीतलं काम सांगतोय आपण, नाही म्हटलं तरी शेतकऱ्यांच्या घरची अवस्था चांगले मजूर लावण्याची नाहीये, तर शाळेतले मुलं सुद्धा सुट्टीच्या दिवशी काढून हे काम करून घेत आहेत. तर हे काम करत असताना विंचू, काटा जे काही गोष्टी असतात त्या गोष्टीपासून सावध राहावं, कारण की गरमीची जी काही लेवल आहे ही या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये थंड असलेल्या तुषारचा स्पाईक असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी असेल तिथे हे गोष्टी थांबत असतात, थंड ठिकाणी राहत असतात. त्यामुळे आपल्या नियोजन करताना असे अनुसूचित प्रकार घडू नये, त्यामुळे हा सल्ला नक्की त्यांना देण्यात आलेला आहे.
हो सर, नक्कीच. आणि शेतकऱ्यांना प्रत्येक विभागावाईज अंदाज दिलेला आहे सर आणि जिल्ह्यावाईज देखील अंदाज दिलेला आहे. कधी पाऊस सुरू होईल कोणकोणत्या जिल्ह्यांना आणि आज कोणत्या ठिकाणी पाऊस आहे, उद्या कोणत्या ठिकाणी, अशी सर्व डिटेल्स तुम्ही दिलेली आहे. आणि सर्वदूर पाऊस केव्हा राहील आणि व्याप्ती कशी राहील सगळी माहिती सविस्तर अंदाज तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेला आहे सर. तर हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावा. आपले व्हॉट्सअप ग्रुप असेल तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवून द्या. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे प्रत्येक शेतकऱ्यासाठी महाराष्ट्रातील.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच. आणि सरांच्या चॅनलवर रोज अपडेट लाईव्ह असतात, लाईव्ह नक्की देखील बघत जा. सरांचा काही प्रश्न असतील तर डायरेक्ट थेट प्रश्न विचारू शकताय. आणि आता सर इंस्टाग्रामवर देखील आलेले आहेत, तर त्यांना इंस्टाग्रामवर देखील नक्की फॉलो करा.